आणि बातमी Pune मधील शिरूर इथून आहे. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये तेरा वर्षाच्या बालकाच्या मृत्यूनंतर शिरूरच्या पिंपरखेड ग्रामस्थांनी आता तीव्र आक्रोश व्यक्त केला. आमच्या परिसरातला प्रत्येक बिबट्या मारा किंवा त्याला इथून स्थलांतरित करा, तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही असा इशाराच ग्रामस्थांनी दिला. सरकारविरोधात निषेध करत ग्रामस्थांनी गाव बंद केलं. या संतप्त ग्रामस्थांसोबत संवाद साधला आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांनी.
नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, तुमचं एन डी टी व्हीमध्ये स्वागत आहे. आणि लोकांच्या भावना एवढ्या तीव्र आहेत की मी कॅमेरा काढायच्या आधी त्यांनी मीडियाला शिव्या दिल्या. त्यांचं असं मत आहे की तुम्ही का नाही आलात इथपर्यंत, आजपर्यंत आमचं का नाही म्हणणं ऐकलं. मी दीड वर्षापूर्वी सगळ्या महाराष्ट्रात फिरत असताना इथे आलो होतो आणि माझ्या लक्षात आलं की बिबट्याचा इथला प्रश्न हा इतर कोणत्याही भागापेक्षा गहन आहे. आणि ह्या सदगृहस्थांनी मला आता सांगितलं की काही दिवसापूर्वी त्यांच्या कुटुंबातले दोन सदस्य, आज तेरा दिवसात तेरा वर्षाचा छोटासा मुलगा, आणखीन एक छोटीशी मुलगी गेली.
पाच वर्षाची.
पण सगळ्यात मोठा राग जो आहे ग्रामस्थांचा तो आहे माध्यमावरती, मीडियावरती पण आहे. तुम्ही तर म्हणले दिलीप वळसे पाटील आले पण नाही तिकडे.
नाही
नाही आली.
हां,
आजच्या आजची जी घटना घडली ना कालची, तिच्यावरती आता दिलीप पाटील आज कालच्या दिवसभरात आज आले नाहीत.
आलेच नाही.
कालच्या याला आज पण
हो, आज पण नाही आले, काल दिवसभरात बी नाही आले, आज पण नाही आले.
आज नाही आली. ते काही काम सांगू शकतात, मग मीटिंग आहे वगैरे काही सांगू शकतात.
बा थांबा थांबा थांबा. आणि बाकीचे जे खासदार महोदय आहेत, मला वाटतं आता आमचे तिथे बसलेत उपोषण.
खासदार महोदय आता आहे का? नाही
मंचरला
तिथं बसलेले
नाही,
उपोषणला आहे.
बसलेले बसलेले.
तिथं मंचरला आहेत आता.
आणि तुम्ही मला सांगितलं, विचारा विचारा,
पण मला मुळात आहे का तुम्हाला विचारायचे पहिलं, तुम्हाला जे विचारायचे तुम्हालाच आहे का, आमच्या इथं सहा बिबटे पकडले एकाच दिवशी, तीन बिबटे बिबटे पकडले ही.
जेव्हा पहिली घटना घडली त्यावेळी.
हा, त्याच्यानंतर त्याच्यानंतर हा, तर तुम्हालाच विचारायचे मला, तुम्हाला ही बातमी माहीत का नाही?
हा, शिवण्याची घटना घडली त्या दिवशी.
तुम्ही मीडियावाले आहात का?
हा नाही, मग रेल आहे ना, रेल आहे ना हो.
तुम्ही सांगताय तुमची एक टीम तिकडे आहे.
नाही खरं, हो, एकटी माझी तिथं आहे, ती कव्हरेज करते.
हा हा, एक टीम तिकडे एक इकडे म्हणता, पण तुम्हाला ही गोष्ट माहीत का नाही?
पण आता ह्या जेव्हा ग्राम या या याच्या आधी ग्रामपंचायतीनं
पकडलेली तुम्हाला माहीत का नाही मला सांगा तुम्ही पहिली.
इथं वडे ते
पत्र दिलं होतं,
वन मंत्र्यांपाशी आहे का आख्या आहे का तीन तालुक्याचा प्रस्ताव वन मंत्र्याला आहे का डायरेक्ट हातात नेऊन दिलेला आहे.
फार सगळं रेकॉर्ड सगळं आहे.
काही झालं नाही,
काही
काय झाले, काय झालं असं तर हे असं का?
आम्ही असं करून तर हॅलो
वळसे पाटलांनी सांगितलं होतं की दोनशे पिंजरे बनवायचे पैसे वर्क ऑर्डर नाही काही नाही, डायरेक्ट आहे का पैसे पाठवलेत, ते दोनशे पिंजरे गेले कुठं मग?
मीटिंग लावू, आम करू. हम्म.
गेले कुठं? ही कधीची गोष्ट आहे?
हा,
हे शिवन्याचा शिव शिवन्याचा कार्यक्रम झाला का
पंधरा दिवस झाले असतील.
दहा दहा दिवस झाले असतील.
आणि त्याच्यानंतर आहे का ती जांबूची आजी वारली का त्यावेळेस वळसे पाटलांनी सांगितली ही गोष्ट.
पंधरा दिवस झाले, पंधरा दिवस
पण पुढं काही नाही झालं.
आश्वासन देतात सर फक्त सगळे.
कुठे आहे मग?
पंधरा दिवस झाले कंप्लीट.
अहो अहो ह्या गावात फक्त सहा बिबटे एका दिवशी सापड, एका दिवशी तीन बिबटे सापडतात आणि इथं आहे का इथं सात पिंजरे आहेत अख्ख्या गावात.
थांबा, असे लावलेले.
हा, त्याच्यातले नेलेले परत आले नाहीत. ज्याच्यात साप
सात पिंजरे आहेत इथं, संख्या एक साडेतीनशे ते चारशे बिबट्याची जास्त, किती?
जास्त आहे असेल.
पाचशेच्या पुढं, पाचशेच्या पुढं.
पाचशेच्या पुढं.
कुत्र्या कुत्र्यांसारखी बिबटी.
तुमचीच ओ तुम तुम त्यांचे का प्रशासन लोक आहेत ना, वन खात्याची, तीच सांगतात आम्हाला हे.
साडेतीनशे.
जास्त पाचशे
पाचशे पाचशे पाचशे
एकाच दिवशी एकाच गावात तीन ते चार माणसाला बिबट्या दिसतोय एकाच दिवशी.
कुत्र्यांसारखी तर आहे.
म्हणजे नुसतं एका गावात नाही सर, हे चार पाच गाव जे आहेत ना त्याच्यामध्ये समजा शिरूर तालुका असेल किंवा काय ते एरियामध्ये जास्त बिबटे आहेत अहो.
शिवाय एक एक हा
लोकांना म्हणजे चालण्याचा प्रश्न, म्हणजे लहान लहान मुलं शाळेमध्ये जाणार तर
नुसतं आहे ना
तुम्ही सांगा आता हाच रस्ता आहे आणि कसं जायचं लोकांनी?
प्रश्न पडलेला आहे. कसं जायचं समजा इथं संध्याकाळ झाली पाचच्या पुढं लहान मुलांनी कसं जायचं?
लहान लेकरं जाते शाळेला.
त्यासाठी कोणीतरी निर्णय घेतलाच पाहिजे ना, का व्यवस्थित बघ काय केलं पाहिजे किंवा काय ते वरतून काहीतरी हालचाली होऊ शकतात नाही तर हे नेते मंडळी आहेत कोणी आहेत त्यांनी पुढे सरकारला सांगू शकतो ना.
तुम्ही फक्त लवकर ऍक्शन घ्या काहीतरी.
नाही, पण मला नाही मला सांग, आणि हे बघा, आणि आत्ता ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत वनमंत्री इथे येत नाहीत, मला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सांगायचं आहे, पालकमंत्री तर ह्या जिल्ह्याचे
पालकमंत्री
पालकमंत्री आलाच नाही तो.
या जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार आहेत ना, त्यांच्या इतक्या कार्यक्षम कामाची वगैरे महाराष्ट्रात चर्चा असते. मागं मला आठवतं महिना दीड महिन्यापूर्वी अजित पवारांनी ह्या संदर्भामध्ये एक बैठक घेतली होती. पुढं काय झालं हे काय ग्रामस्थांचं असं मत आहे की आम्हाला काय माहिती नाही आहे. आणि त्यांचा राग तर त्यांचा तर राग असा आहे, आता तुम्ही मगाशी म्हणालात की दिवसातनं किमान तीन वेळाला दिसतात.
तुम्हालाच माहित नाही तर आम्हाला काय माहित होईल?
अहो जास्त होय. आता आमचा हा रोड आहे ना, या रोडला आम्ही रोज कोणाला कोणातरी ह्याच ठिकाणी हा जो रोड आहे
जास्त.
हम्म.
ह्या रोडमध्ये रोज कोणाला कोणातरी वाघ दिसतो, म्हणजे दिसतोच,
बिबट्या दिसणारच प्रत्येक कोणाला.
हा
प्रत्येकाला दिसतोच. आता यांच्यावरतीच परवा दिवशी इथं घास कापित होते, मागून
हम्म. मी त्यांना तेच विचारत होतो.
नरेंद्र.
हम्म.
डबा डबा धरून वाघ बसली होती.
हम्म.
एक दोन सेकंदाचा हे गेला नाही तर त्यांच्यावर हल्लाच केला होता.
फरक पडला.
आणि इथंच ह्या इथं झाडाच्या तिथं
ते उभे न उभे नसते राहिले तर प्रत्यक्षात यांचा सुद्धा कार्यक्रम झाला.
बाई मका कापत होती.
तेच मी त्यांना विचारतो, त्या दिवशी काय झालं होतं मामा?
त्या दिवशी असं झालं होतं की
इकडे तिकडे बघा.
हा.
त्या दिवशी असं झालं होतं की बा तिकडनं चांडो आहे ना, तिकडनं तिघं जण आले होते, एक नवरा बायको आणि एक पोरगी.
हम्म.
आणि आम्ही इथं घास कापित होतो, तिथं आमची सून कापित होती, तिकडे आमचा भाऊ कापित होता. तर आम्ही माझं कापून झालं, मी इथं उभं राहिलो होतो. तर उभं राहिल्यानंतर ते दो तिघं जण आले ना, ते आल्याच्या नंतर ते तिघांनी काय केलं,
या इकडे या या तुम्ही या
या सगळे यावले.
ते तिघांनी त्या एक
त्यांना इकडून घ्या, त्यांना इकडून, त्यांना पुढे
या
बाई अशी उलटी बसली होती ना, त्या बाईनी काय केलं, म्हणले तिथं अहो तुम्ही इथं उभे राहिलेत,
घ्या, यांच्या कॅमेऱ्यासमोर या दोघी पण या.
या या
हम्म.
तुम्ही इथं उभं राहिलेत आणि मग तिथं तर वाघ आहे म्हणल्या, मग तुम्ही तिथं वाघ आहे म्हणल्या तर तुम्ही इथं काला उभं राहता?
हम्म.
तर आम्ही काय म्हणलं, आम्हाला ते दाखव. तर ते म्हणले आम्ही काय दाखवणार नाही. म्हणलं दाखवणार नाही मग आम्हाला कसं माहिती पडणार? मग आम्ही काठी आणि कोयता घेऊन आम्ही तिथं गेलो. तर आम्ही तिथं चार दगडी टाकले, मी टाकले, ते दुसरा आमचा पाहुणा होता त्यांनी टाकले, करंडे म्हणून त्यांनी टाकले. तर तो काय उठला नाही. आपण म्हणलो आपण त्या बाजूनी जाऊ वरून, मग हे करू. आम्ही वरून जायला लागलो ना, तर तो सावकाश उठला आणि सरळ गेला आरामशीर.
गा घाबरतच
त्याला भीती नाही.
हा, ते
नाही.
त्याला
भीतला बेला नाही, काय नाही, सरळ गेला.
शिवाय राहिली चालले ते आता फार.
भी- भीती फक्त.
माय, तू किती वेळेला बघितला बिबट्या?
मी मी नाही बघितला आता ती.
तू बघितलं.
आम्ही नाही बघितलं. नाही आता ये
अहो
पण यांनी
लोक.
हे घास
अहो
यांनी
कापायला असते त्यांना.
म्हातारी माणसं कशाला जाते तिथं?
एवढी विदारक एवढी विदारक एवढी विदारक कहाणी त्यांनी मला सांगितली डोळ्यामध्ये पाणी आणून.
पाठवतच नाही, पाठवतच नाही शेतात कोणी त्यांना. म्हाताऱ्या माणसाला शेतात कोणी पाठवतच नाही का, जाऊच नका.
हा
हे जे काल परवा घडलं, तो आई बरोबरच होता चिमुरडा.
हा आई बरोबर होता. ते घर होतं, त्या घराच्या तिथं येडेगावात होतं, ते कापीत होतं. ते कापताना ते पोर जरा घराच्या जरा पलीकडे गेलं गेलं तर त्यांनी जागेवर खलास केलं त्या पोराला. आणि खलास करून त्या त्या वा खलास करून त्या ऊसातून तिकडे मोकळ्या वावरात नेलं आणि
इतकी भयानक घटना होते ना, बघवत नव्हतं.
ओढत नेलं
वाघ जवळ येऊन देत नव्हत्या
तिकडे ओढत नेलं. हा, आणि तिथं खाल्लं.
बिबट्या.
अहो अहो
आणि हे लोक इथंच बघत आहेत, हे लोक आहेत ना त्या ऊसातच बघत होते इथं आहे का काय. आणि नंतर एक माणूस पुढे गेला तर तिथं मोकळ्या वावरात खातोय तो, सगळं अर्ध खाऊन टाकलं होतं.
इथून इथून खाली बोल.
साहेब ऐका ना, विषय काय झालाय आता
भयानक आहे बाबा.
साहेब
आमच्या जुन्नर, आंबेगाव, खेड आणि शिरूर तालुक्यामध्ये लोकांचं जीवन आहे ना म्हणजे फुकट झाले.
पुढे या. हम्म.
तुकडं झालं.
कोणी यायचं आणि म्हणजे वन म्हणजे थोडक्यात प्राण्यांनी यायचा हल्ला करून, म्हणजे आता तीन जीव गेलेत पंधरा दिवसामध्ये. पंधरा दिवसामध्ये जर तीन लोकांचा मृत्यू होतो, एक आजीच झालाय, एक बारक्या बाळात झालाय, म्हणजे एका मुलीत झालाय आणि एका मुलाचा झालाय. म्हणजे वाघाने उद्या, सिंहाने उद्या, जाऊ द्या माणसं मारून खाऊन जाऊ द्या, सरकारला जाग येत नाही. मला तर असं वाटतंय मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी आजच्या आज यायलाच पाहिजे नव्हतं. म्हणजे काय असं उद्या म्हणजे माझ्या हल्ला होईल, यांच्या होईल, म्हणजे यांना किंमत नाही का? माणसांना किंमत नाही का? मत मागताना तुम्ही येता किंवा म्हणजे वाघाला मा- वाघाला जर काही हात झालं, त्या बिबट्याला काय झालं, त्याला किंमत आहे, त्याला काहीच करायचं नाही.
त्यांना त्यांचं निवडणुकीचं पडलं, काय किंमत माणसाची?
पण आता हे तीन जण गेल्यात, हे काय यांना किंमतच नाही, तुच्छ आहे म्हणा असं म्हणायला लागेल मला.
हम्म.
आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये आज एक घटना घडली की तिथं धनगर समाजाचा माणूस होता आणि त्यांनी काय केलं, त्यांनी काय अं, बकऱ्या चारत होता आणि त्यांनी अं, बिबट्याने हल्ला त्याच्यावरती केला.
हम्म. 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 शेळ्या शेळ्या चारत होता. हम्म. हम्म. हम्म.
तर त्यांनी काय केलं, आज त्याला आहे का अं, प्रतिकार कुणीही करणार, तुमच्या अंगावर मी जर आलो तर तुम्ही फार दुबळे तरी तुम्ही प्रतिकार करणार, पण त्याच्यावरती आज केस दाखल केली.
काही ना काही तर प्रत्येक हम्म. हे करणार.
हे तुम्हाला योग्य वाटतंय का?
कशामुळे?
बिबट्या मारला म्हणून, बिब बिबट्या मारला म्हणून त्याच्यावरती केस दाखल केली.
याला काय कर, त्याला काहीतरी गव्हर्नमेंट थ्रू काहीतरी असं.
मी त्यांना स्वतःचा बचावासाठी केलेल्या कृतीवरती गुन्हा दाखल.
तरी त्याच्यावर केस आहे.
हा, मग मग तुमचं शासन करतंय काय? आमचा अजित पवार असू द्या, नाही तर देवेंद्र फडणवीस असू द्या, नाही तर कुणी, आम्हाला पक्षाशी काही देणं घेणं नाही, कोण पक्ष आम्हाला माहीत नाही,
हा, नाही, मुख्यमंत्री असो, कोणी असू द्या, कोणी असू द्या, हा, कोणी असू द्या, हा या देणं घेणं नाही. हा हा का आम्हाला ते पक्ष
आमच्या
पण
पेटलं.
जीवाची सुरक्षा
हा
आमच्या
द्या आम्हाला.
हा
एक थांबा आता.
जीवाची सुरक्षा द्या एवढंच आमचं मत.
ज्या- ज्याच्यावर केस दाखल केली त्याला अटक बिटक तर नाही केली ना? का केली?
ते आज अजून आहे का आमच्यापर्यंत डिटेल आली नाही, पण एवढीच बातमी आमच्यापर्यंत भेटलेली आहे.
थोडंसं मला सांगा, हे जे ॲनिमल ह्युमन कॉन्फ्लिक्ट आहे ह्याच्यामध्ये यांनी आता सांगितलेल्या गोष्टी अशा किती वेळेला घडल्यात की प्रतिकारात काहीतरी झालं आणि उलटाच गुन्हा दाखल केला?
अजून स- आपल्या इथे तर आप- आमच्या इथे नाही झालेलं.
आ- आज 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 आजपर्यंत नाही झाली आज.
आमच्याकडे आत्ताच एक तीन चार म- महिन्यामध्ये ह्या जास्त
हा.
किरण, गाडी थोडी पुढे घ्या, त्यांना जायचं.
केस घडल्या, त्याच्यामुळे कोणी प्रत्येक रिप्लाय नाही दिलेला काही गोष्ट.
बरं, मला एक सांगा, तुम्ही थोडंसं नीट सांगू शकता, ज्या ज्या वेळेला तुम्ही लोक वन विभागाकडे गेलात आणि काय जे ऑफिशियल कम्युनिकेशन झालं असेल, त्यापैकी कोणाला माहिती असलं तर सांगा, त्याच्यात पुढं काय झालं ऑफिशियल
हम्म. हम्म. ते काहीच नाही, ते
हे बघा, हे
कम्युनिकेशन?
फक्त सांगतात आम्ही करू फक्त,
बघा, ऑफिशियल ऑफिशियल आहे का इथे का आंदोलन झाली, इथं
काहीच नाही, काहीच नाही. इथं लईच
आश्वासन देतात फक्त.
इथं फक्त आश्वासन देतात आठ दिवसात करू, दहा दिवसात करू,
हा,
नाही थांबा, आता हे जरा हे माईक पकडा.
त्याच्यानंतर परत आले.
हे मी तुमच्याकडे यायच्या आधी मी वन विभागाला विचारलं की तुम्ही काय उपाययोजना केल्या.
याच्यामध्ये ना
मी एक व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, हे खरं आहे का? कारण आता ह्याचा पंचनामाच करतोय आपण, तर नीटच केला पाहिजे आता ह्या सगळ्या गोष्टीचा.
हा हा हो बरोबर आहे.
थांबा जरा, हा व्हिडिओ मला वन विभागाने पाठवला. वन विभागाचं म्हणणं आहे की हे आम्ही केलेली कृती आहे. हे जरा व्हिडिओ दाखवा महाराष्ट्राला, हे खरं आहे का? हे असं थांबा,
तर मग आम्हाला पहिला बघू द्या, आम्हाला पहिला बघू द्या आणि मग तिकडे दाखवा.
हे बघा,
हा हा
हे काय आहे?
हे हे काय आहे? कुठं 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 आहे कुठं आहे कुठं आहे कुठं आहे
काहीच नाही, आम्हाला बघायला नाही भेटले. हे कुठे कुठंच नाही,
हा व्हिडिओ कुठं नाही आहे?
हे कुठं आहे कुठे
एक
आमच्या इथं नाही.
आहे मला दाखवा, कुठे आहे मला दाखवा.
थांबा एक मिनिट, हे व्हिडिओ क्लोज मध्ये बघा तुम्ही.
दाखवा, आमच्याकडे नाहीची.
त्यांचं असं म्हणणं आहे की अशा पद्धतीच्या उपाययोजना आम्ही केलेल्या आहेत. ग्रामस्थाचं असं म्हणणं आहे की अशा पद्धतीची कोणतीही उपाययोजना आम्ही केलेली नाही.
सर, आणि दुसरी गोष्ट थांबा, ग्रामस्थ.
नाही कुठे आहे आम्हाला दाखवा, तुम्ही दाखवा ना, तुम्ही दाखवा ना,
तुम्हीच पंचनामा केला. हा
आणि सर दुसरी गोष्ट का, हे अशा उपाययोजना करून काय उपयोग नाही हो. ती मुलं जात आहेत किंवा घाबरत नाही हो सर.
तो घाबरत नाही.
हे मुलं जातात किंवा काय जातात, तर मुलगा समोर घेऊन गेले काय होणार हो सर?
हम्म.
त्याला काहीतरी असं व्यवस्थित ठोस
तुम्ही तुम्ही तुम्ही
नाही, मला एक
उपाययोजना पाहिजे ना.
सांगा.
सांगा, ह्याला प्रॅक्टिकल सोल्युशन काय?
हम्म. याला सर एकतर काय सर एकतर काय करायला लागेल बरं का सर, म्हणजे मला वाटतं आता तिथं आपलं अं, बिबटे कुठे तिथं,
प्रॅक्टिकल एक एक मी सगळ्यांची मतं घेतो. हां, ते माणिकडोहला
माणिक डोला
हा माणिकडोह, तसं सर तसे समजा बिबटे पकडून तसं काहीतरी निवारण केंद्र त्यांचं केलं पाहिजे ना
हा
अहो अहो
त्याला.
सांगा
अहो डॉक्टर डॉक्टर
बघा
प्रॅक्टिकल सोल्युशन द्या ना.
साहेब, ते ते
माणिक डोळला ना,
आम्ही स्वतः घेतो सोडा,
माणिक डोला नेतात आणि ऐका
नाही नाही नाही, तयार
आतमध्ये जाऊन नाही देती.
थांबा,
केले पाहिजे नवीन नवीन, ते जुनं नाही ना,
माने
ह्यांचं म्हण मला प्रॅक्टिकल सोल्युशन सांगा.
माणिक डोहच नाही,
थांबा जरा.
थांबा थांबा थांबा,
दुसरीकडे कुठेतरी तयार
ह्याच्यात काय करता येऊ
हा
तयार
केलं पाहिजे.
शकते मला?
केलंच पाहिजे.
याच्यात याच्यात नेलेले बिबटे हे कुठं सोडतात, त्याला चिप बसवा तुम्ही, आणि ते कुठं सोडलेत हे आमच्या ग्रामस्थांना कळू द्या ना
हां हां
हम्म.
किंवा जनतेला कळू द्या ना की तुम्ही सोडलेत कुठं ते.
सर म्हणजे मग
मला सांग, हे हे म्हणतात त्याप्रमाणे
हा
हम्म.
आणि तुमचं म्हणणं जे आहे की माणिकडोह सारखे आणखी रिहॅबिलिटेशन सेंटर पाचशे किती करा, तीनशे आणि पाचशे जर असतील.
असं हा बनवा ना तुम्ही हो. आणि दुसरी गोष्ट, हा हा मग
हां
अहो पण मोठा बनवा ना तुम्ही.
तेच सांगतो सर. आणि दुसरी गोष्ट गोष्ट काय सर माहिती आहे का,
बरं, अजून एक मला सांगा, मी आत्ता तुमच्याकडे येण्याच्या आधी थोडा रिसर्च केला, कारण मी एकदम पहिल्यांदा तुमच्या भागात आलो तर नीट समजून घेतलं मी. नसबंदी करण्यासंदर्भामध्ये एक निर्णय झाला,
नसबंदी करू नये का?
चुकीचं आहे. नसबंदी करून हल्ला
झालाय का?
अहो
झालाय का?
करायला थांबणार आहे का?
नस नसबंदी केली
हा थांबल
हल्ला करणार का?
ना, बघा थांबा,
थांबणार आहे का?
नाही तुम्हाला वाटतंय का तो अजून रागाव येईल?
नसबंदी केली का नाही? आता तुमची नसबंदी केली का तुम्ही दुसऱ्याला प्रतिकार करू शकता का नाही?
आमच्याकडं आमच्याकडे बैल
थांबा,
थांबा थांबा, हे लॉजिकल
चापला का
ऐका
माणूस आहे.
तो रागाव येतो.
थांबा थांबा, हे लॉजिकल बोलतोय.
ऐका ऐका, आता तुमची नसबंदी केली बरोबर आहे, खाण्यापिण्याची किंवा मुलं होण्याची नसबंदी झाली तुमची, पण बाकीचं तुम्ही जर दुसऱ्या माणसाला जर खायला लागले मग तुम्ही माणसाला खाऊ शकता ना तुमची नसबंदी केली तरी.
हम्म बरोबर. हम्म
सर त्याला आहे ना याच्यासारखं ते निवारण केंद्रच पाहिजे सर त्याला.
आताचा वाघ आहे, वाघ आहे ना, वाघ ज्या वाघाची
ते
थांबा, पॉलिसी म्हणून मी थोडं वाचलं, माझ्या असं लक्षात आलं की ह्यांनी दोन तीन उपाययोजना केल्यात आणि त्याच्यात एक आहे नसबंदी करणं.
जरी नसबंदी झाली.
पण त्यांचं म्हणणं असं आहे की नसबंदी केल्यानंतर थोडाच तो वाघ थांबणार आहे आणि लॉजिकली ते म्हणणं बरोबर आहे डॉक्टर साहेब.
मारणारच ना सर. आणि दुसरं
जे वाघ आहे ते
हम्म
सर माणिक डोह
शिकार करायचे थांबणार
थांबणार.
सारखे आहे ना सर, माणिक डोह सारखे सेंटर करा ना सर.
नाहीच आहेत ना.
एवढं वा बिबटे आहेत अहो
रात
इथं जवळ करा.
लोकांना बाहेर.
अहो फॉरेस्ट
चला माणिक
एवढं फारिस्ट
खात्याच्या फॉरेस्ट
डोह सारखं.
मोठं पडले
हा
रात्री त्या पोराचा मामा काय सांगतो, मी Pune वर कांदा खाली करून आलो
त्यांचं, तिथंच करा तुम्ही.
हा
आणि लाखनगावला दोन बिबटे सोडलं.
तिथं सोडले त्याचा तुम्हाला
रात्री त्या
सोडलं सोडलं म्हणजे
व्हिडिओ देऊ का?
गाय
थांबा थांबा थांबा, हा दाखवा ना, दाखवा
व्हिडिओ देऊ का तुम्हाला?
ते जे आहे ना ते गा- सर ते काय करत सर ते काय करत
मला. हे पंचनामाच करतोय तर नीटच करू पंचनामा.
मग इथला धरायचा,
सर
थांबा थांबा थांबा, मला नीट सांगा काय झालं
इ- इथला वा- ते जे ते माणसं मला त्या पोराचा मामा आहे ना, कालचे पोर वारलं ना,
पकडलं ना ते सांगा दादा.
आत्या आत्याचा नवरा त्या मुलाच्या आत्याच्या
हा
काल जे
नवऱ्याने का त्याने बघितलेला सोडतानी.
ते व्हिडिओ दाखवा मला. हां नाही तुम्ही काय म्हणले दोन व्हिडिओ सोडले.
हा मग त्याला ते तो माणूस सांगत होता, त्याला रात्री मीडियाला विचारत होते ना, ते मी मोबाईलला घरात बघितलं.
हम्म.
हे दाखवते तुम्हाला व्हिडिओ.
हा
जे पकडले ना सर, इथून बिबटे पकडले ना ते दुसरीकडेच पाठवून देतात सर.
बोला आणि काय सोल्युशन काय सोल्युशन? हां हां
ह्या गावात ते बिबटे पकडले ना, पिंपरखेड या गावात पकडले, इथून पाच सात किलोमीटर किंवा सगळ्या समाजाचं.
हां नाही नाही डॉक्टर साहेब असं आहे की ह्याला काही ऑथेंटिक आहे का की हे असं करता येतेच म्हणून ही संख्या वाढली आहे?
हा सर करतातच सर.
काल ज्या
हो हो करतायत का ना?
हां दाखवा हे व्हिडिओ दाखवा.
ज्याचा बघा तुम्हाला व्हिडिओ दिसेल,
थांबा, लोड होत.
हा बोला डॉक्टर.
हे जे आहेत ना सर, म्हणजे हे काय लोक काय असं कोण बाष्कळ बोलणारच नाही सर. तिथं पन्नास बिबट्यांची क्षमता आहे, मग एवढे बिबटे जातात कुठं? ती हा मग ते वाढत नाहीत ना बिबटे पन्नास तिथं शंभर दीडशे.
माणिक डोल. हा तर हा व्हिडिओ बघू आपण आता. हा हे काय?
हा व्हिडिओ आहे, बिबटे सोडलेत यांनी, इथंच सोडलेत.
हम्म.
हे प्रत्यक्षात बघून माणसाने व्हिडिओ सोडलेला आहे.
एक मिनिट एक मिनिट जरा थोडं क्लोजमध्ये आपल्या आम्ही हा व्हिडिओ मी त्यांच्याकडनं घेईनच आपल्या प्रेक्षकांसाठी, जर शक्य असेल. हा कुठला आहे माहिती आहे का लोकेशन?
लोकेशन
कुठला आहे कुठला?
हो आहे ना, हे हे इथे देवगावचं फॉरेस्ट, देवगाव लाखनगाव
देवगावचं फॉरेस्ट
हा
तिथलं लोकेशन आहे.
हा ते सांगा, हा ते सांगा त्यांना व्यवस्थित.
तुमचं असं म्हणणं आहे की बिबटे पकडले आणि कुठेतरी नेऊन सोडले.
इथून इथून
म्हणणं नाही, ते खरंय
नाही नाही खरं आहे ती.
हे हे म्हणणं नाही, हा प्रत्यक्षात व्हिडिओ काढलेला आहे.
म्हणून मी आज
तुमच्या माझ्या समजा आता आहे का, मी आपण इथं बोलतोय पण इथं काय होतंय का, हा समोरून एक जण व्हिडिओ काढतोय, तुम्ही काय करताय ती, आणि हा असला प्रकार आहे.
हा हे तुमचं समाधान करण्यासाठी वन विभाग फक्त पकडतो आणि नेऊन सोड.
हा नाही पक पिंजरं लावते नाही नाही पिंजरं लावत्यात, तिच्यात अडकला का इथून आहे का, इथून आमचा एखादा माणूस जातोय, आता सध्या आहे का लोक तापलेली म्हणून तिथवर जात्यात, तिथे आहे का तिथं त्याला आतमध्ये
हा पकडतोय तरी का नाही? तापलेले आहेत.
आतमध्ये सुद्धा एंट्री नाही,
घेत नाही, आतमध्ये घेत नाही.
कोणाला घेत नाहीत?
घेत नाही चल, त्याला आतमध्ये एंट्री नाही.
आम प्रतिनिधी इथून गेलेला, गावचा प्रतिनिधी गेलेला, त्याला आतमध्ये घेत नाही. तिथं काय करतात, आमचा प्रतिनिधी पाठवून दिला का ती गाडी आहे का ती गाडी खाली करतात, पिंजरा खाली करतात, दुसऱ्या गाडीत भरतात आणि परत इकडेच आणून सोडतात.
आणि तिथं रोज चार पाच गाड्या चालूच आहे पिंजऱ्यांच्या.
ऐकावं ते सगळं धक्कादायक आहे.
आणि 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 दादा ही आहे का सत्य परिस्थिती म्हणून सांगतोय, आम्हाला कुणावरती
माणिकडोला आहे ना,
नाही आम्ही हे बघा, मी तुम्हाला सगळ्यांना एकच शब्द देतो, ह्यातला एक सुद्धा शब्द आम्ही काढणार नाहीत, ह्यातला एकही शब्द काढणार नाहीत.
आरोप करायचा म्हणून नाही करत आहे. तुम्ही तुम्ही जे बोलले का
आणि महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना माझं म्हणणं तेच आहे की जर पालकमंत्री कमी पडत असतील आणि ह्या भागातल्या ग्रामस्थांचा एवढा रोष असेल तर ठीक आहे, वन्य प्राण्याबद्दलचा एक तुमचा काहीतरी दृष्टिकोन असेल, पण शेवटी माणसाचा जीव महत्वाचा आहे ना. आज जर ह्या व्यक्तीच्या ते मगाशी रडले, आमच्या मोबाईलच्या रेकॉर्डिंगमध्ये हे गृहस्थ मगाशी रडले, ह्या वयाचा व्यक्ती रडतोय है ना, तर ह्याची याचं गांभीर्य आपल्या लक्षात यायला पाहिजे.
तुम्हाला वाघच पाहिजे असेल तर
माणिकडोह सारखे सर सेंटर काढली तरच ते काहीतरी होणार सर.
ठीक आहे, मला सांगा तू
ते
कुठे ते?
किती वेळाला बघितलं?
मी माझ्या इथं माझं घर आहे, माझ्या घरापाशी कमीत कमी दहा ते पंधरा वेळा वाघ बघितलाय मी.
किती वेळा साहेब तुम्ही? डॉक्टर साहेब किती वेळाला?
हो
तीन वेळेला फक्त
साहेब तुम्ही किती वेळाला
हो बघा इथं हे
आम्ही कारमध्ये होतो,
बघितलं?
डॉक्टर आहे बघा.
मी मी ड्रायव्हर माणूस आहे,
हां
मी तिकडे
मी का मी दररोज पाहतो, दररोज.
काय नाव आहे गावात गाव?
झकास. मामा तुम्ही किती वेळाला बघितलं?
हो हो आंबवाडीत हे बघा,
मी आहे ना दहा वेळा बघितला.
हां हां
आंबवाडीत रात्री दोन वाजता, रात्री दोन वाजता.
हा सीसीटीव्ही फुटेज आहे ती.
सीसीटीव्ही कुठे आहे?
हो
मामा तुम्ही
दाखवा दाखवा.
ते दाखवा ना.
किती वेळाला बघितलं बिबट्या?
तीन वेळा.
मामा तुम्ही?
मसोळ्या पाहिला, मसोळा पाहिला.
हा सर,
अहो, आम्ही सात आठ वेळा बघितला असेल.
पार वैताग आला, पाणी भरायला गेला का ते मोकार पार.
पुढे या, पुढे. किती वेळाला बघितलं?
मध दोन तीन वेळा पाहिला.
नाही, मसोड्याला काय म्हणले तुम्ही?
पाणी सोडायला.
पाणी सोडायला वावरात गेले हो, ते मोकार आरडायचं मोठमोठे.
तुम्ही रात्री पाणी द्यायला जाता?
रात्री नाही, दिवसा.
काय करणार?
तुम्ही बंद केलं?
आता आहे का आता आता काय झालं माहितीये का, आता एक गेल्या महिन्यापासून आम्हाला दिवसा लाईट दिली, नाहीतर आम्हाला साडेबारा वाजता लाईट येत होती आणि त्यावेळेस आहे का त्यावेळेस आमची मोटर चालू झाली, दोन तासाने आम्हाला जावाच लागतंय बारा बघायला.
रात्री.
आणि तुम्ही जर शेती करत असाल तरच तुम्हाला माहित असेल.
शेतकरी ऊस ऊस द्यायला, पाटानं पाणी द्यायला मी जातो.
हो नाही, मग तु- तु- तुम्ही विचारताय ना बारा वाजता जाता का, मग काय करील? मोटर चालू आहे तर काय करील? दुसऱ्याच्या शेतात गेल्यावर भांडणं करायची का?
होय, दिवसा दोनच आहे आत्ता आंबवाडीतले.
आता
हो.
आता
लाईव्ह आता आता दोन वाजताच आहे, बोला.
बरं का सर, बिबट्या काही सोडलेलं नाहीये, पण तिथं बिबट्या परत तिथे येऊन कालचाच
तो कालचाच येतो, कालचाच येतो.
कालचाच आहे, कालचाच आहे.
का मी तुम्हाला हे व्हिडिओ दाखवतोय? कारण प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये बिबट्यांची व्हिडिओ आहेत, प्रत्येकाच्या कोणी ना कोणी. तर मी आता हे सगळे व्हिडिओ ह्या ग- ग्रामस्थाकडनं घेतो. मूळ मला असं लक्षात आलंय की त्यांच्या भावना तीव्र आहेत आणि त्या तीव्र भावना
लहान लेकरू गेले कुणाच्या भावना तीव्र होणार
आपल्याच कुटुंबातला एखादा सदस्य गेला असता, हे जे कोणी प्रेक्षक बघतायत, जे कोणी धोरणकर्ते बघतायत, जे वनमंत्री बघतायत, ते पालकमंत्री बघतायत,
ते झोपलेले आहेत का?
अहो, ते आपला जीव आहे, काहीच नाही.
श्रीमती सुप्रिया सुळे सुप्रिया सुळे बघतायत, अमोल कोल्हे बघतायत, तर त्यांनी फक्त एकच विचार करावा की त्यांच्या कुटुंबातला सदस्य गेला असता तर काय झालं असतं.
असं वाटायला लागलं त्यांना.
माझ्या.
हे आहे N D T V आणि आपण पाहत आहात N D T V Marathi.